चला ताई, नमस्कार.
नमस्कार सर.
अभिनंदन आपलं.
आपलं पण आभार, खूप आभारी आहोत मी.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते आपला सन्मान होतोय. आपल्या सगळ्यांच्यासाठी अभिमानाचा क्षण आहे आणि विशेषतः सगळ्या नर्सिंग सेक्टरमध्ये अशा पद्धतीचा सन्मान मिळणं हे आपल्या सर्वांना एक खूप प्रतिष्ठा आणि भविष्यात सुद्धा इतरांना प्रेरणा देणारा अशा पद्धतीचा आपला हा जो काय आजचा पुरस्काराचा क्षण आहे. खूप खूप अभिनंदन. आणि विशेषतः आजपर्यंत आपण जे काही काम केलं, खास करून समर्पित भावनेनं नर्सिंगचं जे काही काम केलं, ते सगळ्याचा सन्मान देशाच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या राष्ट्रपतींनी करावा, याच्या एवढा आयुष्यातला भाग्याचा क्षण कुठला नाही. तुमचं मनापासून अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. आम्हा सगळ्यांना तुमच्याबद्दल खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
सर, मलाही आपला आभार मानायचा आहे की आपल्यामुळे मला ही संधी मिळाली, माझं जीवनाचं सफल झालेलं आहे आणि असंच मी पुढे कार्य माझं चांगलं करेल, याच्यापेक्षाही चांगलं करेल आणि देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपलं राज्याचं नाव मी झळकवेल सर, नक्कीच. धन्यवाद सर.